1 वरती कुस्ती लागते.
पोपटराव शिंदे तसेच अजयराव आटपे यांना देखील विनंती करतो की त्यांनी यायचंय, आपल्या हस्ते कुस्ती स्पर्धेस प्रारंभ होतो.
ए बाबा, पाणी घ्यायला लावा तेवढं. एक एक थोडस दे त्याच्यात.
गोरख कोळेकर सातारा आणि शुभम आसपळे बरोबर. गोरख कोळेकर आणि शुभम आसपळे ही बरोबर 10 वाजता आपली कुस्ती होईल.
ईश्वरजी तोरडमल पंच.
वैभव पाटील रेड काशो 57 kilo semi final. Vaibhav Patil Kolhapur red costume विरुद्ध तुषार जाधव यवतमाळ.
बाळासाहेब भापकर, बाळासाहेब भापकर आपण यायचंय, आपल्या हस्ते कुस्ती स्पर्धेस प्रारंभ होत आहे.
कुस्ती लागते सुनील जाधव सोलापूर लाल पट्टी आणि तुषार पाटील कल्याण निळी पट्टी. माती आखाडा क्रमांक 1 वरती 86 किलो वजन गट माती विभाग कुस्तीला प्रारंभ.
सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते मॅट क्रमांक 2 वरच्या कुस्तीला प्रारंभ.
दादा पांडुळे,
सेमी फायनल 57 किलोची सेमी फायनल.
दादा पांडुळे, विकी वाघ, गोरख खंडागळे या तुमच्या हस्ते कुस्ती लागणार आहे. शंकरदादा खोसे, शैलेश रोकले भाळवणी येथून आले, धन्यवाद वेळ दिला त्याबद्दल.
चालू कुस्तीनंतर हनुमंतपुरी धाराशिव लाल पट्टी आणि रामा कांबळे कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये माती आखाडा क्रमांक 1 वरती हजर राहायचा आहे.
संपतराव पवार, संपतराव पवार, विकी वाघ, दादा पांडुळे, गोरख खंडागळे, बंडू शेळके, शैलेशदादा रोकले, अजयराव आरपे, पोपटभाऊ शिंदे, शरदराव भापकर.
सर एकच मिनिट, एक मिनिट. सर्व तांत्रिक अधिकाऱ्यांसाठी महत्वाची सूचना, ज्यांची वजनाला ड्युटी आहे ते तांत्रिक अधिकारी बरोबर 10 वाजता वजनासाठी जातील. सायंकाळी.
सत्र बरोबर 4:30 वाजता सुरू होईल. 4:30 वाजता सगळ्यांनी रिपोर्ट करा. आणि ज्या तांत्रिक अधिकाऱ्यांचे टी शर्ट घेणं बाकी आहे त्यांनी हे सत्र संपल्यानंतर मारुती तात्या सातव यांना भेटायचं आहे. आपल्या जिल्ह्याचे काही तांत्रिक अधिकारी इथे आले नसतील पण त्यांनी टी शर्टची फी जमा केलेली आहे, त्यांचेही टी शर्ट घेऊन जा.
संपलेल्या कुस्तीमध्ये सुनील जाधव सोलापूर लालपट्टी विजयी. हनुमंतपुरी धाराशिव लालपट्टी आणि रामा कांबळे कोल्हापूर निळीपट्टी मात्याकडा क्रमांक 1 वरती चला.
आणि वैभव पाटील कोल्हापूर फायनलला प्रवेश.
मनोज डांगरे.
अभिनंदन पैलवान.
थांबा, माती आखाड्यावरील कुस्ती थांबा, मान्यवरांच्या हस्ते कुस्ती लागेल. चला.
महेश फुलमाळी अहिल्यानगर लाल कास्टूममध्ये तयार आहे.
दिलीपराव पवार, पैलवान दिलीप पवार माती आखाड्यावर यायचे.
गौतम शिंदे सोलापूर निळ्या कास्टूममध्ये तयार आहे.
दिलीप पवार, राहुल सर, राहुल सर,
महेश फुलमाळी अहिल्यानगर लाल कास्टूम.
कैलास रोपले, गोरख खंडारे, दादा पांडुळे, विनू पवार, विकी वाघ, बंडू शेळके, अतुल कावळे.
गौतम शिंदे सोलापूर निळ्या कास्टूममध्ये तयार आहे.
एक जबरदस्त कुस्ती लागते. हनुमंतपुरी धाराशिव लालपट्टी आणि रामा कांबळे कोल्हापूर निळीपट्टी. पाहुण्यांच्या शुभ हस्ते कुस्तीला सलामी दिली जाते.
रोहिदास, ब्लँक स्कोर शीट आण आणि ब्लँक स्कोर शीटवर घ्या. आखाडा थांबू नका, उंचवाली घ्यायचा. त्याच्या प्रोग्राम मध्ये स्कोर शीट नंतर आल्या तरी चालतील. ब्लँक स्कोर शीट घेऊन या, रिपॅचेस अनाऊन्स करा वरच्या पोलची.
सर्व मान्यवरांना विनंती आहे, कुस्ती झाल्यावर आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचंय, त्यानंतर कुस्ती प्रारंभ होईल.
नमस्कार.
इकून जा का, इकून इकून जा, इकून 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 जा, इकून इकून. ते नेमकी यूट्यूबवर चालू आहे, तुम्ही दिसते सगळे. इकून जावा सगळ्यांनी, इकून. नेमकी याच्यात दिसल तुम्ही. परत रिप्लाय नाही येणार त्यांचा. रिव्ह्यू मागितला तर तुमचे कपडे दिसतील सगळ्याचे. पटकन जा थोडं.
रिप्याचे 57 किलो गादी विभाग मॅट क्रमांक 2 वरती निखिल माळी धुळे रेड काशो विरुद्ध आकाश गड्डे लातूर ब्ल्यू काशो. तयार रिप्याचे श्रावण.
इकडनं का इकडनं.
एका कागदावर रिपेचेसला कोण आहे त्या दोघांची नावं लिहून आण रोहिदास, कोणते कुस्तीगीर येते.
निखिल माळी धुळे रेड काशो 2 नंबर मॅटवरती या विरुद्ध आकाश गड्डे लातूर ब्ल्यू काशो. रिप्याचे श्रावण.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये निळा कास्टूम धारण केले
सारंग वाघ,
मुक्तधीर सरनोबत धाराशिव हे पैलवान विजयी.
सारंग वाघ यांना विनंती की त्यांनी वरती यायचं आहे, त्यांच्या हस्ते कुस्ती स्पर्धेस प्रारंभ होत आहे. तसेच प्रवरानगर इथून आलेल्या वैद्यकीय टीमच्या हस्ते देखील आपण कुस्ती लावणार आहोत. आपण वरती यायचंय. सर्व वैद्यकीय टीमच्या सदस्यांना विनंती आहे की त्यांनी वर यायचं.
महेश फुलमाळी अहिल्यानगर लाल कास्टूममध्ये या. गौतम शिंदे सोलापूर निळ्या कास्टूममध्ये या.
निखिल माळी धुळे विरुद्ध आकाश गड्डे लातूर. रिपॅचेस राऊंड 57 किलो गादी विभाग.
मॅट क्रमांक 2 वरती रिपॅचेसच्या कुस्त्या लागतील.
संपलेल्या कुस्तीमध्ये हनुमंतपुरी धाराशिव विजयी.
संपलेल्या कुस्तीमध्ये 86 किलो माथ्याकडा क्रमांक 2 वरती
अनिल चव्हाण मुंबई शहर लाल कास्टूमध्ये,
पैलवान संभाजी लोंढे यांनी देखील या आजच्या या महाराष्ट्र
विशाल म्हस्के, छत्रपती संभाजीनगर विजय.
सौरभ
केसरी कुस्ती स्पर्धेत
सकाळी
शिवतारे
उपस्थिती दाखवली,
8च्या दरम्यान.
चिंचवड निळा कास्टूमध्ये रिपॅचेस कुस्ती लागेल.
त्याबद्दल त्यांचे देखील हार्दिक स्वागत.
तुम्ही कुठले?
वैद्यकीय टीमच्या सदस्यांना विनंती की त्यांनी बाबा शेंगावकर एक मिनिट थांबा, पाहुणे येतात. वैद्यकीय टीमच्या हस्ते स्पर्धा लागते.
ट्रेडिशनल करताय फक्त? ट्रेडिशनल करताना फक्त.
बाळू बाबा तुम्ही पण.
निखिल माळी धुळे.